नमस्कार नमस्कार मंडळी, आजच्या कार्यक्रमात आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आहे बुधवार, भारतीय सौर दिनांक बावीस माघ शके एकोणीसशे सत्तेचाळीस, अर्थात अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. मंडळी, कार्यक्रमात सुरुवातीला ऐकूया शेतीसाठी जैव ऊर्जा साधने निवड आणि उपयोग याविषयी डॉक्टर अतुल मोहोड यांची गायत्री भरणकर यांनी घेतलेली मुलाखत. मंडळी नमस्कार. मंडळी, शेतीमध्ये जैव ऊर्जा वापरणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि त्याचे अनेक उपयोगसुद्धा आहेत. पण ही जैव ऊर्जा साधनं नेमकी कोणती आहेत आणि आपल्या शेतीसाठी त्याची योग्य प्रकारे निवड कशी करायची किंवा त्याचा उपयोग कसा करून घ्यायचा या संदर्भात आज आपण माहिती घेणार आहोत. आणि त्यासाठीच आम्ही आज आमंत्रित केलेलं आहे कृषी अभियांत्रिकी महाविद्यालय दापोली येथील अपारंपरिक ऊर्जा विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर अतुल मोहोड यांना. चला तर मग शेतीसाठी जैव ऊर्जा साधनं, त्यांची निवड आणि उपयोग या संदर्भात आपण त्यांच्याकडून माहिती घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार.
सुरुवातीला सांगा, जैव ऊर्जा म्हणजे नेमकं काय?
जैव ऊर्जा म्हणजे कोणत्याही सेंद्रिय पदार्थ जसे की वनस्पती, प्राणी, शेतीमधला कचरा इत्यादीपासून मिळवलेली ऊर्जा होय.
हां.
ही एक नवीनीकरणीय किंवा ज्याला आपण रिन्युएबल ऊर्जा स्रोत आहे.
हं, हं.
झाडे, पिकांचे अवशेष, जनावरांचे शेण, घरचा कचरा, उद्योगातील सेंद्रिय कचरा यासारख्या जैविक पदार्थाचा वापर करून तयार केलेली ऊर्जा म्हणजे जैव ऊर्जा.
अच्छा.
शेतीत याचा उपयोग केल्यास इंधन, वीज निर्मिती व खत निर्मितीशिवाय शेतीची टिकाऊपणा सुद्धा याच्यामधून वाढवता येतो.
म्हणजे हे त्याचे प्रमुख उपयोग आहेत.
प्रमुख उपयोग आहेत.
बरं, आपल्या कोकणामध्ये या जैव ऊर्जेचं महत्त्व कसं काय सांगू शकाल?
नक्कीच. महाराष्ट्राच्या दुसऱ्या कुठल्याही प्रदेशापेक्षा कोकण प्रदेश हा निसर्गसंपन्न असून इथे विपुल प्रमाणात जैविक साहित्य, ज्याला आपण बायोमास म्हणतो, हे उपलब्ध आहे.
हं. हां. बरं.
या प्रदेशात वनस्पती, कृषी अवशेष आणि जैविक कचऱ्याचे प्रचंड साठे उपलब्ध आहेत.
हं.
कोकणाच्या भौगोलिक आणि हवामान परिस्थितीमुळे येथे जैविक ऊर्जेचा वापर करणे फायदेशीर ठरू शकते.
हं.
येथील शेती, फळबागा, वनसंपत्तीचा वापर करून जैविक इंधन म्हणजे ज्याला आपण बायोफ्युएल म्हणतो तयार केल्या जाऊ शकते, ज्यामुळे कोकणाच्या आर्थिक, पर्यावरणीय आणि ऊर्जेच्या गरजा पूर्ण होण्यास मदत होईल.
हां.
जैविक इंधन वापरण्याने कार्बन उत्सर्जन कमी होते आणि जैवविविधतेला हानी पोहोचत नाही.
हं.
त्यामुळे जैविक ऊर्जेचे कोकणासाठी फार महत्त्व आहे, त्याचा नक्कीच वापर वाढावा अशी अपेक्षा आहे.
अशी अपेक्षा आहे. खरं आहे. बरं, याच्यातून असं लक्षात येतं की कार्बन उत्सर्जन कमी होतं, त्यामुळे प्रदूषणाला आळा बसायला मदत होतीये.
बरोबर.
त्याचप्रमाणे रोजगाराच्या सुद्धा संधी इथे उपलब्ध होऊ शकतात का या क्षेत्रात?
नक्कीच. कोकणामध्ये ज्या प्रचंड प्रमाणात जैवऊर्जेचे साठे उपलब्ध आहेत त्याचा जर वापर कोकणामध्ये झाला तर कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मितीच्या संधी आहेत.
हां. बरं.
बायो एनर्जी प्रकल्प, ज्याला आपण जैव ऊर्जेचे प्रकल्प म्हणतो, ग्रामीण भागात रो रोजगाराच्या संधी निर्माण करण्याचे सामर्थ्य आहे.
हं.
कोकणामध्ये बायो एनर्जीचा विकास केल्यास शाश्वत ऊर्जा, पर्यावरण संरक्षण, आर्थिक समृद्धी साध्य करता येईल.
बरं.
कोकणात जैव ऊर्जेचा वापर केल्यास नैसर्गिक स्रोताचे संवर्धन होऊन ग्रामीण अर्थव्यवस्था मजबूत होईल. हा पर्यावरणपूरक आणि टिकाऊ ऊर्जा उत्पादनाचा मार्ग आहे.
बरोबर.
बायोफ्युएल वापरल्याने कार्बन उत्सर्जन कमी होते, ज्यामुळे हरितगृहाचा प्रभाव आणि जागतिक तापमान वाढ पण नियंत्रित होण्यास मदत होते.
बरं.
जैविक कचऱ्याचे योग्य व्यवस्थापन होऊन प्रदूषण कमी होते. कोकणात नैसर्गिक उपलब्ध असलेल्या वनस्पती आणि कृषी अवशेष जसे की काजूची टरफले, काजूची पाने, गवत, टाकाऊ कृषी अवशेष, झाडाची पाने, शेतातील पालापाचोळा, उपयोगी नसलेले लाकूड, झाडाची मुळे इत्यादीचा उपयोग करून बायोफ्युएल बनवले जाते आणि हे इंधन स्वस्त, स्वच्छ आणि शाश्वत असेल.
हं. बरं. हं.
त्यामुळे गावागावातील लोकांना रोजगार मिळू शकतो आणि पेट्रोल आणि डिझेलवरचं अवलंबित्व सुद्धा कमी होऊ शकतं. त्यामुळे जैव ऊर्जेच्या इंधनापासून कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी उपलब्ध आहेत.
बरं, आता जरा मी मुख्य मुद्द्याकडे येते की जैव ऊर्जेसाठी उपयुक्त जे जैव अवशेष असतात सगळे, त्याचे काही प्रकार आहेत का?
नक्कीच मोठ्या प्रमाणात जैव ऊर्जा विविध प्रकारच्या उपलब्ध आहेत, परंतु त्याचे उपयोगाच्या नुसार एक मुख्य वर्गीकरण केलं जातं आणि ज्यामध्ये पहिलं वर्गीकरण म्हणजे कृषी अवशेष, ज्याला आपण ॲग्रिकल्चर रेसिड्यू म्हणतो.
बरं.
कृषी अवशेषामध्ये मुख्यतः शेतातील पिकांपासून उरलेला भाग याला आपण कृषी अवशेष म्हणतो, जे जैवस्रोत उपलब्ध आहेत.
अच्छा. हं.
त्यामध्ये धान्याचे अवशेष असतील, रेशीम पिकाचे अवशेष असतील, तेलबियांचे अवशेष असतील, ऊस उद्योगाचे आपल्याकडे काही भागामध्ये आहेत त्याचे अवशेष असतील, हा सर्व कृषी अवशेषांमध्ये याचा समावेश होतो.
हं. अच्छा.
दुसरं वर्गीकरण आहे वनस्पती व झाडाझुडपांचे अवशेष.
हं.
लाकडाचे पाने, फांद्या, साल, लाकडाचे तुकडे, भुसा, बागायतीमधील काटछटाई, फुलझाडे असतील, फळझाडे असतील, वन्य अवशेष ज्याला आपण नैस जंगलातील जैव अवशेष म्हणतो, हे एक दुसऱ्या वर्गीकरणात येतं.
हं. हां. अच्छा.
तिसरं जे वर्गीकरण आहे ते मुख्यतः पशुधन आधारित आहे, की जेणेकरून गाय, म्हैस, शेळी, मेंढी यांचे अपविष्ट असतात किंवा आपण ज्याला शेण शेण म्हणतो, मलमूत्र म्हणतो, कोंबडीचं खत असेल, पशुशाळेतील कचरा असेल, मृत प्राण्याचे अवशेष असतील, हे सुद्धा त्या पशुधन अवशेषामध्ये त्याचा समाविष्ट होतो.
हं. हां. मलमूत्र त्यांचं. हं. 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 बरं.
त्याचबरोबर चौथ्या प्रकारचं अवशेष उपलब्ध म्हणजे औद्योगिक प्रक्रिया उद्योगातील अवशेष जे आहेत ते सुद्धा जैव अवशेषांमध्ये गणलं जातं.
अच्छा. अच्छा.
त्यामध्ये मोठ्या प्रमाणात असलेले अन्न प्रक्रिया उद्योग, कागद उद्योग असतील, फळे, भाजीपाल्यांचे साल, बिया, गर, जी काही प्रक्रिया केल्यानंतर जे शिल्लक राहतं आणि ज्याला कुजण्याची प्रक्रिया होऊ शकतं, हे सर्व अवशेष जे औद्योगिक जैव अवशेषामध्ये येतात.
हं. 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 अच्छा. अच्छा.
त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात शहरीकरण झालेल्या भागामध्ये नगरपालिकामधून जे अवशेष बाहेर निघतात, जे घरगुती असेल, अन्न कचरा असतील, जैविक पॅकिंग मटेरियल असेल, सिवेजमधलं जे काही नालीमधून किंवा याच्यामधून ड्रेनेजमधून जे अवशेष बाहेर जातं ते सुद्धा असेल, ते मलमूत्र असतील, ते सुद्धा प्रक्रियानंतर जैव अवशेष म्हणून वापरला जाऊ शकतात.
हां. हं. हां. बरं.
जलजैव अवशेष मोठ्या प्रमाणात समुद्र किनारा लाभलेला आहे, मोठ्या प्रमाणात तळी आहे, यामध्ये सागरी वनस्पती असतील, तलावातील शेवाळ असेल, जलचर वनस्पती असतील, हे सुद्धा जल अवशेष म्हणून याचा वापर केला जातो.
हो. हं. अच्छा.
जैविक अवशेषाचा वापर विशिष्ट संयंत्रासाठी आणि विशिष्ट ऊर्जेच्या उत्पादनासाठी केला जातो.
बरं.
त्यामुळे याचं अजून एक भौतिक स्वरूपामध्ये वर्गीकरण केलं जातं, ते म्हणजे घन अवशेष, द्रव्य अवशेष आणि अर्धघन अवशेष.
बरं. अच्छा.
या वर्गीकरणाच्या आधारावर जैव अवशेषाच्या व्यवस्थापनामध्ये पर्यावरणाच्या दृष्टीनं त्याचं महत्त्व आहे.
पण त्यापूर्वी आम्हाला हे सांगा ना, की घन अवशेष, द्रव अवशेष किंवा अर्धघन अवशेष म्हणजे नेमकं काय येतं त्याच्यात?
कचऱ्याचे बरोबर नाही. घन अवशेष म्हणजे ज्या जैव कचऱ्यामध्ये पाण्याचा अंश एकदम कमी असतो, जे सुकलेलं असतं, जे जसं की लाकूड, देठ, भुसा, बगास असेल, ह्या पद्धतीचा प वाळलेला पालापाचोळा, ह्याचा ही जे कोरडं जे अवशेष असतील त्याला आपण घन अवशेष म्हणतो.
अच्छा. हां. हं. बरं. हां. म्हणजे कोरडं शक्यतो. हां. घन अवशेष. अच्छा.
द्रव्य अवशेषामध्ये मोठ्या प्रमाणात ओलं शेण ज्याच्यामध्ये पाण्याचा अंश आहे, औद्योगिक सांडपाणी, घरगुती सांडपाणी, नगरपालिकेचं सांडपाणी याला आपण द्रव्य अवशेष म्हणतो.
हं. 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 बरं.
आणि तिसरा जो प्रकार आहे अर्धघन अवशेष, म्हणजे थोडं सुकलेलं जे अर्धवट ओलसर जे असेल, ज्याच्यामध्ये जसं की शेण, ज्याच्यामध्ये कोरडं झालेलं शेण असेल, किडणारा कचरा जो आहे, कचऱ्याचा एखादा ढिगारा असतो की ज्या ढिगाऱ्यामध्ये पाण्याचा अंश थोडाफार उपलब्ध असतो, ते मग अर्धघन अवशेषामध्ये म्हणजे वर्गीकरण केलं जातं.
अच्छा. हां. हं. हां. असतो. हं, हं, हं. बरं. अच्छा. बरं, तुम्ही पर्यावरणीय दृष्टीने सुद्धा हे सगळे जैव अवशेष उपयोगी पडतात असं म्हणालात, तर त्याबद्दल सांगा.
बरोबर. नक्कीच. या सर्व जैव अवशेषांचे व्यवस्थित जर व्यवस्थापन झाले नाही तर याचा पर्यावरणाच्या दृष्टीने फार मोठा परिणाम शेतावर पण होतो, त्याचबरोबर रहिवाशांना पण होतो, शहरी भागात पण होतो.
हं. बरं.
आणि पर्यावरणाच्या दृष्टीने जर केलं तर या कचऱ्याचा योग्य निपटारा करावा लागतो.
बरोबर.
हरितगृह वायू याच्यामधून मोठ्या प्रमाणात बाहेर निघतं आणि जर याचा योग्य वापर जर झाला तो हा हरितगृह वायू कमी करण्यासाठी आणि मातीचे आरोग्य सुधारण्यासाठी सुद्धा या जैव अवशेषांचा पर्यावरणाच्या दृष्टीने आपण उपयोग करून घेऊ शकतो.
हं. अच्छा. करू शकतो. बरं, मगाशी मी म्हटलं, की रोजगाराच्या संधी, तसं आर्थिक दृष्टीनं सुद्धा याचा काही उपयोग होईल का?
बरोबर. नक्कीच. जरी प्रत्येकाला असं वाटत असलं की हे जे क घन कचरा आहे किंवा जो घन असेल, द्रव्य असेल किंवा अर्धघन, जे जैव अवशेष आहेत जे सर्वत्र आजकाल विखुरलेले आहेत आणि व्यवस्थापनाचा मोठा ताण हा नगरपालिकाला पडतो, यापासून जर पर्यावरणाचे फायदे आहेतच, परंतु याच्यामध्ये मोठं आर्थिक उलाढाल दडलेली आहे.
हं. हं. हो. हं. दडलेली आहे. बरोबर.
याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात रोजगाराची संधी होतो.
अच्छा.
कोणत्याही प्रकारचा जैव अवशेष जर योग्य प्रमाणात आणि योग्य पद्धतीने जर प्रोसेस केले किंवा योग्य पद्धतीने जर त्याच्यावर उपचार केले तर त्यामधून मोठ्या प्रमाणात ऊर्जा निर्मिती केल्या जाऊ शकते.
हं. हं. अच्छा.
कांडी कोळसा असेल, बा ब्रिक्वेटेड फ्युएल असेल, ज्याचा मोठ्या प्रमाणात उद्योगामध्ये वापर केला जातो.
बरं. अच्छा.
त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात या जैव कचऱ्यापासून सेंद्रिय खताची निर्मिती केल्या जाऊ शकते आणि हे सेंद्रिय खत मोठ्या प्रमाणात तुम्हाला शेतामध्ये वापरलं जाऊ शकतं, बगीच्यामध्ये वापरलं जाऊ शकतं, घरगुती याच्यामध्ये सुद्धा वापरलं जाऊ शकतं.
अच्छा. हो.
आणि हा संपूर्ण कचरा जमा करणे, त्याचं वर्गीकरण करणे, साठवणूक करणे, प्रक्रिया करणे आणि विक्री करणे याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होऊ शकते स्थानिक स्तरावर.
हं. बरोबर आहे.
आणि त्याचबरोबर हे जर इंधन स्थानिक स्तरावर वापरलं गेलं तर मोठ्या प्रमाणात इलेक्ट्रिसिटी, पेट्रोल आणि डिझेलची बचत होऊ शकते. हा एक वेगळा फायदा याच्यामध्ये या जैव कचऱ्यामध्ये किंवा घनकचऱ्यामध्ये उपलब्ध आहे.
हं, हं, हं.
सामाजिक दृष्टीने सुद्धा त्याचे फायदे आहेतच.
बरं.
ग्रामीण उद्योगाच्यासाठी विकासासाठी त्याचा चालना मिळू शकते. स्वच्छता आणि आरोग्य आणि शेतकऱ्याचे अतिरिक्त उत्पन्न मिळू शकते.
हं.
जर त्याच्याकडे जो जैव कचरा उपलब्ध आहे तो जर योग्य पद्धतीने जर वर्गीकरण करून योग्य प्रकारे जर प्रक्रिया करून जर इंधनामध्ये, खतामध्ये जर रूपांतरित केलं तर शेतकऱ्याला अतिरिक्त त्याला उत्पन्न मिळू शकतं कचऱ्यापासून सुद्धा.
हं. हो. बरोबर आहे. हं. नक्कीच. बरं सर, जैव अवशेषाचे जे प्रकार आहेत त्यानुसार उपयोग करण्याच्या दृष्टीनं त्यांची निवड वगैरे काही करता येते?
आपल्याकडे जे जैव अवशेष उपलब्ध आहेत, सगळ्या प्रकारचा कचरा सगळ्या प्रकारच्या यंत्रामध्ये वापरला जात नाही.
हां. अच्छा.
जसं की समजा जर शेण असेल, मग अर्ध घनरूपात जर द्रव्य असेल तर त्याच्यासाठी बायोगॅस संयंत्र आहे, ते विशिष्ट त्या प्रकारच्या घनकचऱ्यासाठी तयार झालेलं आहे.
हं. उपयुक्त आहे. हां.
जसं जैविक खत त्यापासून मिळतं, गॅस मिळतो, सोबत सोबत जैविक खत पण मिळतो, परंतु बायोगॅसमध्ये घन कचरा चालत नाही.
हं. हो. हां.
तिथे द्रव्य किंवा अर्धद्रव्य असलेलाच जैव कचरा जो असेल तो तिथे गोबर गॅससाठी वापरतो.
कचरा योग्य असतो. हं.
म्हणजे गोबर गॅस संयंत्रासाठी निवड करायची असेल किंवा द्रव्यरूपाच्या जैविक कचऱ्यासाठी गोबर गॅसचीच निवड करावी, ही एक समीकरण आहे.
बरोबर आहे. हं, हं, हं.
त्याचबरोबर भुसा असेल, बारीक काड्या असतील किंवा लाकूड असेल ज्याला आपण घन स्वरूपात आहे, तर त्याला बायोगॅसमध्ये टाकून उपयोग नाही.
घन. हं. बरोबर.
त्याच्यासाठी गॅसिफायर नावाचं संयंत्र वापरणे किंवा कांडी कोळसा करण्यासाठी ब्रिक्विटिंग नावाचं संयंत्र वापरणे किंवा त्यापासून बायोचार तयार करून तो शेतीत वापरणे ही संयंत्र आहे.
अच्छा. बरं. हं.
म्हणजे विशिष्ट प्रकारच्या कचऱ्यासाठी विशिष्ट प्रकारचे संयंत्र आहे. त्याचप्रमाणे ऊसाचे बगास असतील किंवा फळे आणि भाजीपाल्याचा कचरा असेल तर हे बायोगॅसला किंवा बायोचारसाठी न वापरता त्याचा उपयोग कंपोस्टसाठी करावा.
हं. हं.
म्हणजे ती कंपोस्टिंग टेक्नॉलॉजी जी असेल, संयंत्र जे असेल त्याच्यासाठी वापरावा.
त्याच्यात वापरात.
औद्योगिक जे असेल, औषध जे आहेत त्याला एक विशिष्ट प्रक्रिया करावं लागतं, रिफायनरी करावं लागतं, त्याच्यापासून बायो ऑइल काढतात.
प्रक्रिया. हां. हं, हं.
म्हणजे हे जे तंत्रज्ञान आहेत विशिष्ट घनकचऱ्यासाठी विशिष्ट प्रकारचे तंत्रज्ञान उपलब्ध आहे, त्याचा अभ्यास करूनच त्याची निवड करणं सोयीस्कर होतं.
हं.
बरं सर, जैव अवशेष आधारित शेतीसाठी उपयुक्त अशी कुठली साधनं आहेत?
जसं आपण मगाशी म्हटलं की विविध प्रकारचे घनकचऱ्याचे स्वरूप वर्गीकरण आहे, औद्योगिक असेल, शहरी असेल, घरगुती असेल, पण सर्वात जास्त जर घनकचरा जर कुठे उपलब्ध होत असेल तर तो होतो शेतीमध्ये.
हं. हो.
शेतीमध्ये पीक निघाल्यानंतर जो खालचा मुळासहित भाग आहे, म्हणजे एकदा पीक कापून झाल्यानंतर किंवा झाडांच्या फांद्या कापताना, प्रुनिंग करताना आपण ज्याला म्हणतो फळ छाटणी म्हणतो, पालापाचोळा पडतो, दरवर्षी पालापाचोळा पडतो, हा जो मोठ्या प्रमाणात जैव कचरा उपलब्ध होतो याचा उपयोग शेतीच्या साधना करण्यासाठी विविध साधने उपलब्ध आहेत.
हं. हं. हो. बरोबर. हं. हं.
जसं की आपल्याला माहिती आहे की गोबर गॅस, शेण आज म्हणजे आत्ताच्या घडीला संशोधनांती गोबर गॅस संयंत्र अशा पद्धतीचे उपलब्ध आहेत की शेणासोबत तुम्ही शेतातला काडी कचरा पण पन्नास टक्क्यापर्यंत त्याच्यामध्ये वापरू शकतो.
अच्छा.
किंवा तुमच्याकडे जे फळं असतील तर फळांवर आधारित सुद्धा बायोगॅसचं संयंत्र उपलब्ध आहेत, म्हणजे त्याचासुद्धा उपयोग मला बायोगॅससाठी, इंधनासाठी आणि खतासाठी होऊ शकतो.
हां. हं, हं. बरं. हं.
दुसरं बायोमास ब्रिक्वेटिंग आणि पॅलेट्स ही एक संयंत्र उपलब्ध आहे किंवा साधनं उपलब्ध आहे, ज्याच्यामध्ये घन कचरा कोरडा केलेला जो असेल किंवा जो उन्हात वाळलेला असेल त्याचं ब्रिक्वेटिंग स्वरूपात किंवा ठोकळ्याच्या स्वरूपात कन्व्हर्ट करतं आणि तो ठोकळा झालेला ज्याला आपण कांडी कोळसा म्हणतो किंवा जैव कोळसा म्हणतो, तो कोळसा उद्योगासाठी वापरण्यासाठी त्याचा वापर होऊ शकतो.
हं. हां. हां. अच्छा.
त्याचबरोबर या विविध कृषी अवशेषांपासून बायोचारची निर्मिती शेतातल्या स्तरावरच होऊ शकते.
अच्छा.
बायोचार म्हणजे वनस्पती अवशेष किंवा कृषी कचरा यापासून विशिष्ट पद्धतीने केलेला एक उच्च कार्बनयुक्त झिरो इमिशन उत्पादन आहे आणि बायोचारचा उपयोग हा जमिनीची गुणवत्ता वाढवण्यासाठी, पाण्याची धारण क्षमता वाढवण्यासाठी आणि खताचा मात्रा आहे ती झाडांना व्यवस्थित पोहोचवण्यासाठी बायोचारचा उपयोग केला जाऊ शकतो.
हं, हं. सुधारणा. अच्छा. हं. बरं.
चौथं जे तंत्रज्ञान आहे ते म्हणजे कंपोस्टिंग.
हो.
जर अर्धवट ओला कचरा जर उपलब्ध असेल आणि त्यानुसार जर जागा असेल तर कंपोस्टसुद्धा ज्या टेक्नॉलॉजी आहे त्या कंपोस्टचं जे संयंत्र वापरलं जाऊ शकतं.
हां.
त्याचबरोबर बायो रिफायनरी वापरून बायोडिझेल आणि इथेनॉल, जसं की जोट्रोफा असेल, सूर्यफूल असेल, नेपियर गवत असेल, त्याचबरोबर आपल्या इथे काजू बोंड असतील, या विविध प्रकारच्या जैव कचऱ्यापासून बायोडिझेल आणि इथेनॉल याची निर्मिती केल्या जाऊ शकतं.
हां. हं. हं.
त्याचबरोबर एक अजून तंत्रज्ञान उपलब्ध आहे की ज्याला आपण गॅसिफायर म्हणतो. गॅसिफायर हे एक संयंत्र असं आहे की ला कोरड्या लाकडांपासून किंवा घन अवशेषांचं रूपांतर गॅसमध्ये केलं जातं आणि त्या गॅसच्या आधारावर स्वयंपाकाचा स्टोव्ह किंवा तुमचं डिझेल इंजिन हे दोन्ही चालवलं जाऊ शकतं.
अच्छा.
त्याच्यापासून इलेक्ट्रिसिटीसुद्धा आपल्या इथं तयार केलं जाऊ शकतं आणि त्यासाठी गॅसिफायर नावाचं संयंत्र आहे. त्याचबरोबर भारत सरकारच्या विविध योजनांच्या जे प्रयत्न आहेत त्यानुसार जैव ऊर्जेपासून बायो सी एन जी तयार करणे याच्यासाठी मोठ्या प्रमाणात अनुदान उपलब्ध आहेत.
हं. बरं. हं.
मोठ्या प्रमाणात शेतामध्ये उपलब्ध असलेला जो जैव कचरा आहे त्या कचऱ्यापासून बायोगॅस तयार करणे, त्या बायोगॅस तयार करून त्याला प्युरिफाय करून बायो सी एन जी म्हणून वाहनांमध्ये वापरण्यासाठी त्याची परवानगी देण्यात आलेली आहे आणि त्यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात अनुदान उपलब्ध आहे.
अच्छा. अच्छा.
आणि आपल्याच शेतामध्ये त्याच्यामधून ऊर्जा निर्मिती, खत निर्मिती आणि बायोचार निर्मिती हे सर्व पर्याय शेतकऱ्यांना उपलब्ध आहेत, ज्याद्वारे रोजगार निर्मिती पण, पर्यावरण संवर्धन पण आणि त्याचबरोबर ऊर्जेची उत्पादकता पण आपल्याच कचऱ्यापासून, ज्याचा आपल्याला विल्हेवाट लावण्यासाठी जो खर्च येतो त्या जागेवर जर प्रक्रिया करून केलं तर याच्यापासून विविध मूल्यधारक उत्पादने तयार केल्या जाऊ शकतात.
उपलब्ध आहे. हं. नक्कीच. बरं सर, जैव अवशेष जे असतात त्यांचा बायो सी एन जीसाठी काही उपयोग होतो का?
नक्कीच. विविध प्रकारचे जैव अवशेष जसे शेतामध्ये उपलब्ध, शेतामध्ये, नैसर्गिक जंगलामध्ये, माळरानामध्ये किंवा रस्त्याच्या कडेला जे विविध प्रकारचे जैव अवशेष उपलब्ध आहेत याला बायो सी एन जीमध्ये रूपांतरित करण्यासाठी बायोगॅस संयंत्राची जे तंत्रज्ञान आहे ते उपलब्ध आहे.
हं. हां. हां. बरं.
यामधून दोन प्रकारचे उपयोगाचे पदार्थ बाहेर निघू शकतात शेतकऱ्यांसाठी.
हं.
एक जो बायोगॅस आहे ज्याला कॉम्प्रेस करल्यानंतर त्याला बायो सी एन जी म्हणतात, त्याच्यामधून सी ओ टू जो गॅस असतो तो बाहेर काढला जातो आणि मिथेन गॅसला कॉम्प्रेस करून सिलेंडरमध्ये भरला जातो.
बरं. हां. अच्छा.
आणि दुसरा उपयोग हे करत असताना कुजलेलं जे खत बाहेर निघतं त्याचा उपयोग शेतामध्ये बायो फर्टिलायझर म्हणून केला जातो.
हं.
तर बायो सी एन जी जो सिलेंडरमध्ये भरला जातो त्याचा उपयोग घरगुती स्वयंपाकासाठी, औद्योगिकरणासाठी, वाहनं चालवण्यासाठी, इलेक्ट्रिसिटी तयार करण्यासाठी कुठल्याही प्रकारे त्याचा उपयोग केला जातो. आणि आजकाल जो पेट्रोल पंपावर जो बायो सी एन जी मिळतो तो हा सर्व हा बायो कचऱ्यापासून किंवा जैव अवशेषांपासून तयार केला जातो.
हं. हाचच.
फक्त आपल्या शेतकऱ्यांपर्यंत ते तंत्रज्ञान अजून पोहोचलं नाही. मोठ्या मोठ्या फार्म्सवर तो गवताचं उत्पादन करून त्यापासून बायो सी एन जी करतात.
ओ.
आपल्याकडे जे नैसर्गिक अवशेष उपलब्ध आहेत त्यापासून आपण बायो सी एन जी तयार केला तर तो बायो सी एन जी आपण पेट्रोल पंपाला डायरेक्ट विकू शकतो.
हं.
त्यासाठी आवश्यक त्या परवानग्या सरकारकडून उपलब्ध होतात आणि त्याचे विविध फायदे आहेत.
अच्छा. हं.
इंधनावरचा खर्च कमी होतो, कचऱ्याचे व्यवस्थापन होते, सोबतच सेंद्रिय खताची निर्मिती होते त्याच प्र एकाच प्रक्रियेमधून.
नक्कीच. हो.
वीज पुरवठ्यावरचे अवलंबित्व राहणं कमी होऊन जातं, पर्यावरणास अनुकूल व कार्बन उत्सर्जन कमी होतं, शेतकऱ्याच्या उत्पन्नामध्ये वाढ होते.
हं.
अनेक उपयोग आहे.
म्हणजे खरं आहे.
यासाठी स्थानिक परिस्थितीला अनुसरून तंत्रज्ञान निवडण्याची आवश्यकता आहे आणि सरकारी योजनांचा लाभ घेण्याची आवश्यकता आहे.
हं. नक्कीच. पण यासाठी शेतकऱ्यांपर्यंत ही गोष्ट पोहोचली पाहिजे मुळात.
पोच नक्कीच.
तर त्या दृष्टीनं तुम्ही आमच्या शेतकऱ्यांना काय मार्गदर्शन कराल किंवा सल्ला द्याल?
मी सर्व शेतकरी बांधवांना एवढंच सांगेल की जैव अवशेष ही निसर्गदत्त संपत्ती आहे.
याचे योग्य वर्गीकरण व व्यवस्थापन करून आपण ऊर्जा, खत आणि आर्थिक लाभ मिळवू शकतो. प्रत्येक प्रकारच्या अवशेषासाठी योग्य तंत्रज्ञान निवडणे गरजेचं आहे. कचरा म्हणजे संसाधन हे तत्व लक्षात ठेवून जैव अवशेषांचा सर्वांगीण वापर केल्यास पर्यावरण व आर्थिक व्यवस्था दोन्हीला फायदा होईल. त्यामुळे या तंत्रज्ञानाचा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी वापर करावा, याबद्दलची माहिती घ्यावी आणि त्याचा लाभ घ्यावा, एवढेच मी सल्ला देईल.
हं. नक्कीच. म्हणजे खरंच निसर्गाने आपल्याला भरपूर काही दिलेलं आहे आणि आपण त्याचा वापर कशा कल्पकतेने करून घेतो यावर अनेक गोष्टी अवलंबून आहेत.
नक्कीच.
स्वतःचा विकास त्यावर अवलंबून आहे. सर, आज आपण इथे आलात आणि शेतीसाठी जैव ऊर्जा साधनं, त्यांची निवड कशी करायची, त्यांचे उपयोग काय आहे, त्यामध्ये काय संधी आज उपलब्ध आहेत याबद्दल अतिशय सविस्तर अशी माहिती आमच्या शेतकरी बांधवांना दिलीत. त्याबद्दल आकाशवाणीतर्फे आणि सर्व शेतकरी बांधवांतर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.
आत्ताच आपण शेतीसाठी जैव ऊर्जा साधने निवड आणि उपयोग याविषयी डॉक्टर अतुल मोहोड यांच्याशी गायत्री भरणकर यांनी केलेली बातचीत ऐकली. यानंतर ऐकूया हवामानावर आधारित कृषी सल्ला. नमस्कार मंडळी. मंडळी, सुरुवातीला ऐकूया आंब्याविषयी. आंबा झाडावर तुडतुडे किडीचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता आहे. जर हा प्रादुर्भाव दिसून आला तर आंबा पिकाच्या वाढीच्या अवस्थेनुसार विद्यापीठानं शिफारस केलेल्या आंबा मोहोर संरक्षण वेळापत्रकाप्रमाणे कीटकनाशकांची फवारणी करावी. पहिली फवारणी ही मोहोर येण्यापूर्वी झाडावर पोपटी रंगाची पालवी असताना करावी. यासाठी डेल्टामेथ्रिन दोन पूर्णांक आठ दशांश टक्के ई सी नऊ मिलीलिटर प्रति दहा लिटर पाण्यामध्ये घालून फवारावं. दुसरी फवारणी ही बोंगे फुटण्याच्या अवस्थेत करावी. यासाठी लॅम्बडासायहॅलोथ्रिन पाच टक्के ई सी सहा मिलीलिटर प्रति दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारावं. दुसऱ्या फवारणीनंतर तिसरी फवारणी ही पंधरा दिवसांनी करावी. यामध्ये इमिडाक्लोप्रिड सतरा पूर्णांक आठ दशांश एस एल तीन मिलीलिटर प्रति दहा लिटर पाण्यामध्ये किंवा बुप्रोफेझिन पंचवीस टक्के ई सी वीस मिलीलिटर प्रति दहा लिटर पाण्यामध्ये घालून फवारावं. त्यानंतर पंधरा दिवसांनी चौथी फवारणी करावी. यामध्ये थायमेथॉक्झाम पंचवीस टक्के डब्ल्यू डी जी एक ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यामध्ये घालून फवारावं. त्यानंतर पंधरा दिवसांनी पाचवी फवारणी करावी. यामध्ये डायमेथोएट तीस टक्के ई सी दहा मिलीलिटर प्रति दहा लिटर पाणी घालून फवारावं किंवा लॅम्बडासायहॅलोथ्रिन पाच टक्के ई सी सहा मिलीलिटर प्रति दहा लिटर पाणी घालून फवारावं. मंडळी, सहावी फवारणी ही तुडतुडे किडीचा प्रादुर्भाव आर्थिक नुकसानीची पातळी जर ओलांडली असेल तरच करावा आणि पाचव्या फवारणीत वापरलेलं कीटकनाशक यासाठी वापरू नये. आंबा बागेमध्ये जर फुलकिडीचा प्रादुर्भाव दिसून आला तर त्यासाठी स्पिनोसॅड पंचेचाळीस टक्के एस सी अडीच मिलीलिटर प्रति दहा लिटर पाण्यामध्ये फवारावं. प्रादुर्भाव जर जास्त असेल तर थायोमेथॉक्झाम पंचवीस टक्के डब्ल्यू जी दोन ग्रॅम प्रति दहा लिटर पाणी या प्रमाणात दुसरी फवारणी करावी. मंडळी, आंबा फळांचं फळमाशीपासून तसंच प्रखर सूर्यकिरणांपासून संरक्षण करण्यासाठी आणि फळांचा आकार वजन वाढून डागविरहित फळांसाठी गोटी ते अंडाकृती आकाराच्या आंबा फळांना पंचवीस बाय वीस सेंटीमीटर आकाराच्या कागदी वर्तमानपत्रापासून बनवलेल्या पिशव्यांचं आवरण घालावं. हे आवरण घालताना फळाच्या देठाकडे इजा होणार नाही याची काळजी घ्यावी. तरीही जर फळमाशीचा प्रादुर्भाव आंबा फळावर दिसून आला तर फळमाशी रक्षक सापळे प्रति एकर दोन या प्रमाणात बागेमध्ये झाडांच्या फांद्यांवर लावावेत. तसंच फळमाशीचा प्रादुर्भाव होऊन किडलेली फळं जी गळून पडतात ती वेळीच गोळा करून नष्ट करावीत. त्याचप्रमाणे मंडळी, हापूस आंबा पिकामध्ये फळगळ कमी करून उत्पादन वाढवण्यासाठी आणि साक्याचं प्रमाण कमी होण्यासाठी एन एटका आणि फॉलिक ॲसिड हे घटक असलेल्या द्रावणाची फवारणी अनुक्रमे पन्नास टक्के मोहर फुलल्यावर एक मिलीलिटर प्रति लिटर, फळं वाटाण्याच्या आकाराची झाल्यावर दीड मिलीलिटर प्रति लिटर आणि फळाचा आकार अंडाकृती झाल्यावर दोन मिलीलिटर प्रति लिटर या प्रमाणात करावी. आंबा पिकामध्ये मोहर आल्यानंतर फळं वाटाणा, गोटी आणि अंडाकृती अवस्थेत असताना एक टक्का पोटॅशियम नायट्रेट याच्या तीन फवारण्या कराव्यात. पालाश अन्नद्रव्यामुळे फळांचं वजन आणि आकार वाढायला मदत होते, तसंच फळांची गुणवत्ता सुधारते. यामुळे साखर आणि आम्लता यांचं प्रमाण संतुलित राहून फळांच्या सालीसह आतल्या गराला आकर्षक रंग मिळतो. याशिवाय फळांचा टिकाऊपणाही वाढतो आणि फळातील साक्याचं प्रमाण कमी होतं. मंडळी, काही ठिकाणी ढगाळ आणि दमट हवामान असेल तर भुरी रोगाचा प्रादुर्भाव आंबा पिकावर येऊ शकतो. याच्या नियंत्रणासाठी प्राधान्यानं पाच टक्के हेक्झाकोनाझॉल पाच मिलीलिटर किंवा पाण्यात विरघळणारे ऐंशी टक्के गंधक वीस ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून वापरावं. आंबा पिकामध्ये फळधारणा झालेली असेल आणि पुढील पाच दिवस कोरड्या हवामानाची शक्यता आहे हे लक्षात घेऊन जिथे उपलब्ध आहे किंवा शक्य आहे तिथं प्रति झाडाला पंधरा दिवसांनी दीडशे ते दोनशे लिटर पाणी द्यावं. अशा प्रकारे तीन ते चार पाण्याच्या पाळ्या द्याव्यात. मात्र फळं काढणीला तयार होण्याच्या एक महिना आधी झाडाला पाणी द्यायचं बंद करावं, म्हणजे फळांच्या गुणवत्तेवर आणि टिकाऊपणावर कोणताही अनिष्ट परिणाम होत नाही. मंडळी, आता जाणून घेऊया काजूविषयी. ढगाळ आणि दमट वातावरणामुळे काजूमध्ये सुद्धा काजूवरील ढेकण्या म्हणजेच टी मॉस्किटो बग आणि फुलकीड यासारख्या कीटकांचा प्रादुर्भाव होऊ शकतो. ही कीड झाडांना नवीन पालवी आल्यापासून ते फळधारणेपर्यंत उपद्रव करत असते. ही कीड मोहरातला आणि नवीन पालवीतला रस शोषून घेते, त्यामुळे मोहर सुकतो आणि फळे गळतात. या किडीचा आणि फुलकिडीचा एकत्रितपणे बंदोबस्त करण्यासाठी झाडाला नवीन पालवी फुटण्याच्या वेळी, मोहर फुटण्याच्या वेळी आणि फळधारणेच्या वेळी अशा कीटकनाशकांच्या तीन फवारण्या करणं आवश्यक असतं. यातील पहिल्या फवारणीसाठी प्रवाही लॅम्बडासायहॅलोथ्रिन पाच टक्के सहा मिलीलिटर दुसऱ्या फवारणीसाठी प्रवाही प्रोफेनोफॉस पन्नास टक्के दहा मिलीलिटर आणि तिसऱ्या फवारणीसाठी प्रवाही लॅम्बडासायहॅलोथ्रिन पाच टक्के सहा मिलीलिटर प्रति दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करावी. काजूमध्ये बोंड आणि बी पोखरणाऱ्या अळीचा सुद्धा जेव्हा प्रादुर्भाव होतो तेव्हा क्विनॉलफॉस पंचवीस टक्के ई सी अडीच मिलीलिटर प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करावी. तसंच फळधारणा झालेल्या झाडांना पंधरा दिवसाच्या अंतरानं प्रति झाड दीडशे ते दोनशे लिटर पाणी द्यावं. नवीन लागवड केलेल्या कलमांना पहिल्या दोन वर्षात उन्हाळ्यामध्ये आठ दिवसाच्या अंतरानं तीस लिटर पाणी प्रति कलम याप्रमाणे द्यावं. मंडळी, आता भाजीपाल्याविषयी. मिरची, वांगी, टोमॅटो यांना गरजेनुसार चार ते पाच दिवसाच्या अंतरानं पाणी द्यावं. मिरची पिकावर फुलकिडीचा आणि पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव झाला तर डायमेथोएट तीस टक्के ई सी एक मिलीलिटर प्रति लिटर पाणी किंवा फिप्रोनिल पाच टक्के एस सी एक मिलीलिटर प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करावी. वांगी पिकावर जर हा प्रभाव असेल तर त्यासाठी इमिडाक्लोप्रिड सतरा पूर्णांक आठ दशांश टक्के एस एल तीन मिलीलिटर प्रति दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करावी. वांगी आणि टोमॅटो पिकातील फळ पोखरणाऱ्या अळीच्या नियंत्रणासाठी विद्यापीठानं विकसित केलेले ल्युसिल्यूरयुक्त रक्षक सापळे वांगी पिकासाठी तसेच हेलिल्यूरयुक्त रक्षक सापळे टोमॅटो पिकासाठी शेतामध्ये प्रति गुंठा दोन या प्रमाणात लावावेत. मंडळी, आता जाणून घेऊया कलिंगडाविषयी. कलिंगड पिकात फळमाशीचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता आहे. याच्या नियंत्रणासाठी पिकाला फुलं यायला सुरुवात झाल्यापासून शेतामध्ये प्रति एकर दोन क्यूल्यूर रक्षक सापळे लावावेत. तसंच वेळोवेळी कीडग्रस्त फळं गोळा करून नष्ट करावीत, जेणेकरून प्रादुर्भाव वाढण्यास आळा बसेल. कलिंगडाच्या फळांचे प्रखर सूर्यप्रकाशापासून संरक्षण करण्यासाठी फळं भाताच्या पेंढ्यानं किंवा गवतानं झाकून घ्यावीत. काही भागामध्ये कलिंगड काढणीला तयार झालं आहे. याची लक्षणं म्हणजे फळाच्या देठाजवळील बाळी सुकलेली दिसते. तयार फळावर हातानं ठोकल्यास मंद आणि भरलेला बद असा आवाज येतो, तर कच्च्या फळावर ठोकल्यास धातूवर ठोकल्यासारखा तीक्ष्ण आवाज येतो. तसंच जमिनीला लागलेल्या फळाच्या भागाचा पांढुरका रंग बदलून पिवळसर झाला की ते फळ तयार झाले असेही समजता येते. आता जाणून घेऊया भुईमुगाविषयी. भुईमुग पिकामध्ये टिक्का आणि तांबेरा या रोगांचा प्रादुर्भाव दिसून येऊ शकतो. यांच्या नियंत्रणासाठी मॅन्कोझेब पंच्याहत्तर टक्के डब्ल्यू पी अडीच ग्रॅम प्रति लिटर पाणी किंवा डिफेनकोनाझॉल पंचवीस टक्के ई सी एक ग्रॅम प्रति लिटर पाणी यापैकी कोणत्याही एका औषधाची फवारणी करावी. भुईमुग पीक हे सध्या फुलोरा ते आरे फुटण्याच्या अवस्थेत आहे. त्यामुळे पिकाच्या गरजेनुसार आठ ते दहा दिवसाच्या अंतरानं पाणी द्यावं.
पाण्याचा ताण पडला तर फुलगळ होते आणि उत्पादनात घट येते. मुगाच्या बाबतीमध्ये खोल आडवी नांगरट करून ढेकळं फोडून माती भुसभुशीत सुरुवातीलाच करून घ्यावी. फळी मारून जमीन सपाट करावी. योग्य आकाराचे सपाट वाफे तयार करून दोन वाफ्यांमध्ये पाण्याचे पाट ठेवावेत. पेरणीसाठी तीस सेंटीमीटर बाय दहा सेंटीमीटर अंतर ठेवावं. प्रतिगुंठा दीडशे ते दोनशे ग्रॅम बियाणं वापरावं. पेरणीपूर्वी प्रतिगुंठा पाचशे चाळीस ग्रॅम युरिया आणि तीन पूर्णांक एक दशांश किलो सिंगल सुपर फॉस्फेट या खताची मात्रा द्यावी. मंडळी, जाता जाता पशुधनाविषयी. तापमानात वाढ होत असल्यानं जनावरांना दिवसभर पुरेशा प्रमाणात स्वच्छ पिण्याचं पाणी उपलब्ध करून द्यावं. तर मंडळी, हा होता डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली येथील ग्रामीण कृषी मौसम सेवा योजनेतील तज्ज्ञ समितीच्या शिफारशीनुसार तयार करण्यात आलेला हवामानावर आधारित कृषी सल्ला. अधिक माहितीसाठी नजीकच्या कृषी विद्यापीठाचं केंद्र, कृषी विज्ञान केंद्र किंवा महाराष्ट्र शासनाचे कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क करावा. नमस्कार. हवामानावर आधारित कृषी सल्ला आपण ऐकलात. याचं वाचन केलं होतं गायत्री भरणकर यांनी. बरं आहे तर मंडळी, याबरोबरच आजचा आपला कार्यक्रम संपतोय. पुन्हा भेटूया पुढल्या कार्यक्रमात. नमस्कार.